नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आज आपल्या ग्रामपंचायत तिसगावची विशेष ग्रामसभा काही महत्त्वाच्या विषयासाठी आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम तिसगाव येथील खवड्या डोंगर परिसर म्हणजे आपलं रमाबाई आंबेडकर नगर, अण्णाभाऊ साठे नगर आणि इतर वस्ती, तसेच माडा कॉलनी, तिसगाव, मूळगाव, पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचं मी या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. आणि आपली ही सभा आहे, आपल्या सभेचे अध्यक्ष माननीय सरपंच सौ शकुंतला लालचंद कसुरे यांच्या अध्यक्षतेखाली आजची सभा आपली येथे सुरू होत आहे. तर आजच्या सभेला साधारणतः आपले महत्त्वाचे जे जे विषय आहेत ते विषय एकदा मी तुम्हाला वाचून दाखवतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे गट क्रमांक 227/1 मधील 0.75 हेक्टर जमीन छत्रपती संभाजीनगर महापालिकेस STP प्लॅनसाठी उपलब्ध करून देणे.
STP म्हणजे काय ते सांगा.
STP plan एक एक आपण हा पुढचा विषय आहे, छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या पंतप्रधान आवास योजनेच्या मौजे तिसगाव येथील प्रकल्पास नागरिकांचा विरोध, त्याबद्दल आपण सभा आयोजित केलेली आहे. आणि अनुषंगिक आणखीन विषय आहे की पुढचा विषय आहे सिडको वाळूज महानगर प्रकल्प संपूर्ण विकास कामे झालेले नसताना हस्तांतरण करण्याबाबत. आणि एक शेवटचा विषय आहे माढामधील संपूर्ण विकास कामे झालेली नसताना हस्तांतरण करण्याबाबत. साधारणतः या चार महत्त्वाच्या विषयासाठी आपल्याकडे आज आपण विशेष ग्रामसभेत या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर अध्यक्ष महोदय यांची अशी एक सूचना आहे की नागरिकांनी बोलताना आपले जे महत्त्वाचे विषय आहेत विषय पत्रिकेचे, ह्या विषयावरच, या विषयाला अनुसरूनच आपण बोलावे, कारण ग्रामसभेमध्ये काही फाटा फुटणार नाही किंवा जी चर्चा व्हायची मेन चर्चेला कोणी बगल देऊ नये आणि महत्त्वाच्या विषयावरच चर्चा व्हावी अशी अध्यक्षांची आपल्या सर्वांना सूचना आहे. तर सर्वप्रथम एक आपल्याला महानगरपालिकेचं एक पत्र आलेलं आहे. त्यांनी पत्र काय दिलं आपल्याला? मौजे तिसगाव येथील गट क्रमांक 227/1 मधील 0.75 हेक्टर जमीन म्हणजे 75 गुंठे जमीन STP/SPS प्लॅनसाठी छत्रपती संभाजीनगर महापालिकेस उपलब्ध करून देणे. आता थोडक्यात STP plant म्हणजे काय? STP plant म्हणजे आपल्या गावातलं जे मलनिस्सारण लाईन आहे, जे आपले ड्रेनेजचं पाणी आहे, त्या ड्रेनेजचं पाणी आपला हा जो नाला आहे पडेगाव महापालिकेतून जे पाणी येतं आहे ते पाणी स्वच्छ करणे, स्वच्छ करून पुन्हा नदीपात्रात सोडणे, ह्याला STP plant म्हणतात. तो STP plant आपल्या तिसगावमध्ये गट क्रमांक 227/1 इथं महापालिकेची जागा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर तिथं उपलब्ध करून द्या, 75 गुंठे जमीन उपलब्ध करून द्या अशी महापालिकेचं आपल्याला पत्र आहे. आम्ही हा विषय ग्रामपंचायतमध्ये घेतला होता, ग्रामपंचायतीनं हा विषय फेटाळलेला आहे, याची पण तुम्हाला मी माहिती देतो. त्यानुसार हा विषय आपण आता ग्रामसभेसमोर ठेवलेला आहे. ग्रामस्थांचं ह्या विषयाबद्दल कुणाकोणाचं कार्यकर्त्याचं काय म्हणणं असेल त्यांनी उपस्थित लोकांसमोर म्हणणं मांडावे, त्याप्रमाणे आपण त्याप्रमाणे ठराव करूया.
आजच्या ग्रामसभेचे अध्यक्ष याची परवानगी घेऊन आता जे स्थानिक ग्रामपंचायतीचे सचिव यांनी जो मुद्दा STP प्लानचा मांडलेला आहे त्या STP प्लानला आमचा विरोध आहे. कारण ज्या शासकीय गायरानामध्ये गट नंबर 227/1मध्ये 75 आरची जी मागणी करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी जर हा प्रोजेक्ट त्या ठिकाणी राबवण्यात आला, त्या करण्यात आला, त्यामुळं त्या ठिकाणचं पाणी असेल म्हणजे बाजूला धरण आहे आणि ते त्या ठिकाणी जलशुद्धी म्हणजे जल जे आहे पाणी जे आहे दूषित होईल. त्या ठिकाणच्या शेतकऱ्याचे शेती आहे ते शेतीचा माल त्या ठिकाणी खराब होऊ शकतो आणि माणसाच्या या ठिकाणी राहणाऱ्या प्रत्येक माणसाच्या आरोग्याला धोका होऊ शकतो. त्यामुळे मी आजच्या सभेमध्ये त्या ठरावाला विरोध करतो आणि गावकऱ्याच्या वतीने गावकऱ्यांना विनंती करतो का जर आपला विरोध असेल तर आपण हात वर करावा अशी माझी विनंती आहे.
विरोध आहे.
या ठिकाणी सर्वानुमते या ठिकाणी विरोध दर्शवून येतो. अध्यक्षांना माझी विनंती आहे, या सचिवांना माझी विनंती आहे की याची आपण विरोधाची नोंद घ्यावी.
आजच्या ग्रामसभेचे अध्यक्ष माननीय सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व गावकरी, आत्ता चांजेरावने सांगितल्याप्रमाणे महानगरपालिकाचा जो STPचा प्लॅन्ट आहे, म्हाडाचे PMYचे घरं आहेत, हे आपल्याला ग्रामपंचायतला सूचना न देता शासनाने परस्पर या पूर्ण जागेचा सातबारा बनवून अचानक जो कामाचा धडाका लावला, त्यांनी बॉम्बच टाकला एक प्रकारे गावावर. त्यांना आपला सारा विरोध आहे. आपण कोणत्याही प्रकारची ग्रामपंचायतची NOC आणि त्यांनी आपल्याला काही पत्रव्यवहार केलेला नाही, तरी या अंजनरावना विषय मांडला त्याला माझे अनुमोदन आहे. आणि गावकऱ्यांना आणखी एकदा विनंती करतो का कोणत्याही प्रकारे आपल्याला महानगरपालिकाची ही योजना इथं होऊ द्यायची नाही आहे, तरी सर्वांनी सहकार्य करावं. आणि राहिलेला विषय आहे साहेब, आपलं जिल्हाधिकाऱ्याला कळवून ग्रामसभेचा ठराव घ्या. जे लोक आपले इथं बसलेले आहेत वस्ती, यांना नियमकुल करा. तिकडून महानगरपालिका येते आणि डायरेक्ट घराचे कामं चालू करते, पण इथं राहणारे 40-50 वर्षापासून जे लोक राहतात यांना नियमित करावं असं मी ठराव मानतो. आणि अंजनरावने जे सूचना केल्यात या STP plant आणि महानगरपालिकाचे जे घरं आहे ते माझा विरोध आहे आणि गावाचा विरोध आहे. मी अनुमोदन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आजच्या ही जी ग्रामसभा, विशेष ग्रामसभा जी आज आयोजित करण्यात आली होती, या ग्रामपंचायतीच्या अध्यक्ष सरपंचताई, त्याचप्रमाणे या सभेचे सचिव आणि या ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य आणि सर्व राजकीय पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आज याला खास करून प्रसिद्धी देण्यासाठी व न्याय मिळवून देण्यासाठी वर्तमानपत्राच्या माध्यमातून असेल, मीडियाच्या माध्यमातून हे संपूर्ण पत्रकार बंधू आणि महिला मंडळ, त्या परिसरातील तिसगाव वसाहत असेल, म्हाडा कॉलनी असेल, सिडको असेल, साऊथ सिटी असेल, संपूर्ण तिसगाव परिसरातून आलेल्या सर्व या ठिकाणचे महिला नागरिक व कार्यकर्ते, आजची सभा ही खास करून चार मुद्द्यावर आधारित होती आणि चारही मुद्दे या ठिकाणी जो विषय होता गट क्रमांक 227-1मध्ये 75 आर जमीन STP प्लॅनसाठी देण्याबाबत, दुसरा विषय होता छत्रपती महानगर संभाजीनगर महानगरपालिकेच्या PMIच्या घरकुल योजनेसंदर्भात, सिडको वाळूज महानगर प्रकल्प आणि म्हाडा प्रकल्प, अशा वेगवेगळ्या प्रकल्पावर आधारित आजची ही ग्रामसभा या ठिकाणी संपन्न झाली. आणि आजच्या सभेमध्ये वेगवेगळ्या विषयांना मान्यता देण्यात आली. त्यामध्ये खऱ्या अर्थानं आताच बबिताबाईचा शेवटचा विषय प्रलंबित राहिला, त्यांच्या विषयाकडे वळतो. आणि या ठिकाणी जे वसाहतीमध्ये जवळजवळ 2001-2मध्ये जे समाज मंदिर त्या ठिकाणी तयार करण्यात आलं होतं कालंतराने, ते जवळजवळ 15 वर्षानंतर त्याचे पडझड झाली. त्या ठिकाणची ती गावठाण विस्ताराकरित म्हणजे ज्या जागेमध्ये ते समाज मंदिर आहे त्याचं पुनर्वसन करण्यात यावं, नवीन इमारत त्या ठिकाणी उभी करण्यात यावी अशी मागणी आहे. विषयाला ग्रामपंचायतीनं जे जे विषय मांडले
तसं तिथं आपल्याकडं आता गावातलेही कामं झालेले आहेत, माढातलेही कामं जवळपास झालेले आहेत, साऊथ सिटीचेही कामं झालेले आहेत. आता राहिलं फक्त रमाबाई आंबेडकर नगर आणि साठेनगर या वस्तीमध्येच आपल्याकडं कामं प्रलंबित आहे. आपण थोडी शासनाला एक मिनिट, एक मिनिट.
ए बाई, 2 मिनिटं ना आता महत्वाचा मुद्दा आहे.
शासनाला आपण पत्रव्यवहार करून यांनाही ड्रेनेज लाईन, वॉटर लाईन आणि रोड रस्ते यांचेही तात्काळ आपल्याला कसे करता येईल, कारण का आता सगळा आपण गावाचा पूर्ण विकास केलेला आहे. जसा गावाचा विकास केला तसा यांचाही विकास करावा अशी मी अध्यक्ष महोदय आणि सचिवांना विनंती करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
तत्पूर्वी आजची विशेष ग्रामसभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि समारोपकडे येत असताना या चारही मुद्द्याकडे मी लक्ष केंद्रित करतो की जे STP प्लॅनचा विषय आहे त्याला 100% गावकऱ्यांचा आणि ग्रामपंचायतीचा विरोध आहे. त्याच्यानंतर हस्तांतरण प्रक्रिया जी मनपाला महानगरपालिकेला जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं हस्तांतरण प्रक्रिया झालेली आहे, त्या हस्तांतरण प्रक्रियेला 100% गावकऱ्यांचा, वसाहतीचा आणि शेतकऱ्यांचा विरोध आहे. त्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये याचिका आणि जो सातबारा आणि फेर घेण्यात आलेला आहे तो रद्द करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी याचिका दाखल करण्यात येईल. त्याच्यानंतर सिडको हस्तांतरण प्रक्रिया जी आहे, सिडको हस्तांतरण प्रक्रिया जोपर्यंत 100% कामं विकसित करत नाही तोपर्यंत हस्तांतरण होऊ नये. त्याच्या व्यतिरिक्त हस्तांतरण करायचं असेल तर स्थानिक ग्रामपंचायतीला पहिलं प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. राहिला विषय म्हाडा हस्तांतरण प्रक्रियेचा, साऊथ सिटीचा विषय निघाला. साऊथ सिटी असेल, म्हाडा असेल, सिडको असेल, या संपूर्ण भाग तिसगाव ग्रामपंचायतीचा आहे. कारण यामध्ये असा एकही भाग नाही का तो तिसगाव ग्रामपंचायतीचा नाही. संपूर्ण ग्रामपंचायतीचा भाग असल्या कारणामुळे संपूर्ण काम हे स्थानिक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झालं पाहिजे आणि हस्तांतरण प्रक्रिया ही नियमाप्रमाणे झाली पाहिजे. कारण हस्तांतरण करत असताना फक्त मालमत्ता देखभाल देत असेल तर ती हस्तांतरण काही कामाचं नाही. हस्तांतरण करत असताना 100% हस्तांतरण ग्रामपंचायतकडे झालं पाहिजे, जेणेकरून विकासासाठी अडथळा निर्माण होत नाही भविष्यामध्ये. कारण कर वसुली असेल, त्या ठिकाणचा विकास असेल, पाणी असेल, रस्ते असेल, या संपूर्ण गोष्टी त्यामध्ये असल्या पाहिजे. राहिला विषय रमाई आंबेडकर नगर, साठेनगर यामधील वेगवेगळ्या प्रश्नाला ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मुद्दे मांडले त्या मुद्द्याला अनुसरून का जो गावठाण ज्या मूलभूत हक्क आहे, पाणी ज्याला म्हणतो आपण, पाणी हा निवारा, रस्ता, राहणे हे ज्या मूलभूत गरजा आहे माणसाच्या, अन्न वस्त्र निवारा ज्याला म्हणतो, त्या गरजा त्या ठिकाणच्या नागरिकांच्या आहेत. त्या नागरिकांच्या गरजा स्थानिक ग्रामपंचायतीनं त्या ठिकाणी प्रशासकीय लेवलवर मान्यता घेऊन त्या ठिकाणचा ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटाचा प्रश्न असेल, तो निकाली काढावा. 1960च्या दरम्यानमध्ये या गावाचं जे विद्युतीकरण, जे खांब आहेत, तार आहे, त्या विद्युत खांब आणि तार याकडे खास करून MSCB असेल किंवा स्थानिक ग्रामपंचायतच्या फंडामधून हा सगळा संपूर्ण खर्च करण्यात यावा. शेतकऱ्यांच्या सिडकोच्या बाबतीचा जो प्रश्न होता, त्या ज्या सिडकोने 1993 ते 95च्या दोन आवडच्या माध्यमातून ज्या जमिनी संपादित केल्या, परंतु सिडको या ठिकाणून जात असेल तर या शेतकऱ्यांच्या भावना त्या ठिकाणी समजून घेतल्या पाहिजे, त्या मूळ मालकांना जमिनी परत दिल्या पाहिजेत. राहिला विषय जो अपंग असेल, निराधार असेल, त्यांच्या फायली ज्या आहेत त्या तात्काळ मंजूर करण्यात यावा. त्याचप्रमाणे जो ईश्वर सिंग असेल किंवा सतीश भाऊ यांनी जो मुद्दा मांडला का या ठिकाणचा जो रमाई आंबेडकर नगरमधील बोधिसत्व ध्यान साधना केंद्राचा जो 7.5 हेक्टरचा जो मुद्दा आहे तो त्या ठिकाणी आजच्या सभेमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे त्यालाही. आणि त्या विरोधामध्ये महानगरपालिकेच्या विरोधामध्ये न्यायालयात जाऊन याचिका दाखल करून त्याला स्थगिती घेण्याचं काम स्थानिक ग्रामपंचायत असेल, नागरिकांच्या याचिकेच्या माध्यमातून असेल, हे 100% या ठिकाणी आजच्या ग्रामसभेमध्ये ठरलेलं आहे. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करेल की आपण सर्वांनी एक वेळेस हात वरती करावा आणि ज्या मनपा असेल या सगळ्या गोष्टीच्या ठरावाला आजचा दुजोरा आहे. आपण जे विरोध दर्शविला विरोध आणि ज्या ठिकाणी मान्यता असेल त्या मान्यतेसाठी आणि आजच्या ज्या बकेट वाटप काय ज्या ग्रामपंचायतच्या गावकऱ्यांना रमाई आंबेडकर नगरमधले त्याची यादी तयार करावी आणि घरपोच त्या ठिकाणी त्या व्यक्तीला दिल्यानंतर त्याचा फोटो या ग्रुपवर असेल किंवा त्या ठिकाणी त्याला किती लोकांना वाटप करण्यात आलं त्याची यादीसुद्धा या समोर ग्रामपंचायतच्या बोर्डावर लावण्यात यावी. आणि जे काय प्रश्न आणखी कोणाला काही अर्ज स्थानिक ग्रामपंचायतीला द्यायचे असतील ते ग्रामपंचायतीला अर्ज देण्यात यावे. त्याचप्रमाणे या भागामध्ये काही आदिवासी बांधव या ठिकाणी वर्षानुवर्ष गावात राहतात, त्यांची लोकसंख्या लक्षात घेता त्या ठिकाणी त्यांनी ज्या जागा धरलेली आहे त्या जागेची सुद्धा ग्रामपंचायत त्या स्तरावर त्याची नोंद घेण्यात यावी अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि आजच्या अध्यक्षाच्या माध्यमातून खास करून ही विशेष ग्रामसभा या ठिकाणी आयोजित केली. पुन्हा एकदा गावकऱ्यांच्या वतीने, परिसराच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा एकदा आणि या ठिकाणी थांबतो आणि आजची सभा अध्यक्षांच्या परवानगीने संपली अशी मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
केले होते. या ठिकाणी 5 ठराव सभेमध्ये मांडण्यात आले. ते काय कसे पद्धतीचे?
तिसगाव ग्रामपंचायतीने आज सरपंच ताई यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष सभेमध्ये महानगरपालिकेच्या घरकुल योजनेच्या ज्या हस्तांतरण प्रक्रिया जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत झाली त्या संदर्भात पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा महानगरपालिकेच्या STP प्लॅनच्या विरोधामधला मुद्दा, तिसरा मुद्दा सिडको हस्तांतरणाचा असेल, म्हाडा हस्तांतरणाचा हा विषय होता. आणि या विषयामध्ये आताच ग्रामसभेने या ठिकाणी महानगरपालिकेच्या घरकुल योजनेला व हस्तांतरणाला कायदेशीर विरोध केलेला आहे ग्रामसभेच्या माध्यमातून आणि STP प्लॅनला सुद्धा या माध्यमातून विरोध दर्शवलेला आहे. स्थानिक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून किंवा स्थानिक ग्रामपंचायतीला यामध्ये कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता या ठिकाणी शासकीय जे हस्तांतरण झालेले आहे ते चुकीचं पद्धतीचं आहे, कारण लोकशाही आहे, लोकशाही जिवंत आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्या गावामध्ये अस्तित्वात आहे त्या गावाच्या स्थानिक स्वराज्य म्हणजे ग्रामपंचायतीला विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं हस्तांतरण करता येत नाही. आणि आज हे चुकीचे जे हस्तांतरण झालेलं आहे यापूर्वी ग्रामसभेच्या माध्यमातून त्या हस्तांतरणाला विरोध दर्शविण्यात आलेला आहे. आजही या ग्रामसभेच्या माध्यमातून या हस्तांतरण प्रक्रियेला 100% विरोध आहे आणि भविष्यामध्ये या महानगरपालिका असेल, सिडको सारखे प्रकल्प असेल, या ठिकाणी जर जागा मागणी करत असेल तर ग्रामस्थांचा आणि ग्रामपंचायतीला विरोध आहे. न्यायालयामध्ये याबाबत आजही 3-4 याचिका प्रलंबित आहे. न्यायालयाच्या याचिकाचा कुठल्याही प्रकारचा शासन दरबारी विचार झालेला नाही, त्यामुळे या ठिकाणी न्यायालयाचा अवमान झालेला आहे हे दिसून येत आहे. आणि या ठिकाणची आजची सभा खास करून या दोन मुद्द्यावर आधारित होती, हस्तांतरण आणि STP plan. तो या ठिकाणी गावकऱ्यांनी व शेतकऱ्यांनी आणि ग्रामपंचायतींना फेटाळून लावलेला आहे आणि त्याला तीव्र विरोध दर्शविलेला आहे. राहिला सिडकोचा हस्तांतरणाचा प्रश्न, त्या ठिकाणच्या सिडको 93 ते 2025 असा जर विचार केला, त्या ठिकाणच्या मूलभूत गरजा असतील, विकास असेल, तो अपूर्ण झालेला आहे. तो विकास त्यांनी 100% पुरा करावा आणि हस्तांतरण करत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेला प्राधान्य द्यावं. त्याच्यानंतर म्हाडा कॉलनी हस्तांतरणाचा ग्रामपंचायतकडे जवळजवळ 10 वर्षापासूनचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यामध्ये सुद्धा हीच प्रक्रिया आहे का हस्तांतरण करत असताना त्या ठिकाणच्या मूलभूत गरजा असतील, त्या ठिकाणचा विकास असेल, जी प्रलंबित कामे आहेत ती 100% पूर्ण केली पाहिजे, त्यानंतरच हस्तांतरण कारवाई झाली पाहिजे. त्यानंतर सभेमध्ये अनेक विषय त्या ठिकाणी चर्चेत आले. त्या ठिकाणचा बेघरांना घरे मिळाले पाहिजेत, गावातील बेघरांना त्या ठिकाणची यादी तयार करण्यात यावी. रमाई आंबेडकर नगर, साठे नगर असेल, बोधिसत्व ध्यान साधना केंद्र असेल, यांच्या ताब्यात असलेल्या जागा त्या ठिकाणी त्यांच्या नावावर करण्यात यावे, असेही ठराव या ग्रामसभेच्या माध्यमातून आज घेण्यात आलेले आहे. मी आज पुन्हा एकदा या ग्रामसभेच्या माध्यमातून ज्यांनी ही ग्रामसभा आयोजित केली त्या गावचे सरपंच ताई आणि ग्रामविकास आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो, धन्यवाद मानतो की आपण अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विकासासाठी भविष्यात ज्या लागणाऱ्या जागा आहेत, ज्यामध्ये क्रीडांगण असेल, व्यायामशाळा असेल, आरोग्य केंद्र असेल, अशा विविध उपक्रमासाठी, त्यानंतर गावातील बेघरांना घरे देण्यासाठी जागा असेल, या सर्व प्रक्रियेसाठी जागा गावाच्या हितासाठी अपेक्षित आहे. गाव हे शासकीय जमीन सांभाळण्याचं काम हे ग्रामपंचायत करत असते, त्यामुळे ग्रामपंचायतची मालमत्ता आहे आणि ग्रामपंचायतला जोपर्यंत विश्वासात घेतलं जाणार नाही त्या ठिकाणी तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी घरकुल योजना असेल किंवा विकासाची कामं महानगरपालिकेला करता येणार नाही. जर यामध्ये त्यांनी बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी जन आंदोलन उभे केलं जाईल. माझं नाव अंजन लक्ष्मण साळवे, माजी सरपंच असा जे कृती समिती आहे त्याचा अध्यक्ष आहे. धन्यवाद. वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष.
महापुरुषांना अभिवादन करून आज अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं तिसगाव ग्रामपंचायत ही अग्रेसर असून जो काही तिसगाव ग्रामपंचायतच्या अंतर्गत जो काही विकास होत आहे, खरंच त्यांचे अभिनंदन करावं तितके थोडेच आहे. कारण जे जे आज ग्रामसभेमध्ये जे ठराव घेतले त्यांनी ते सर्व मान्य केले आणि त्यांनी मान्य करून या समाजाला न्याय द्यावा अशी मी त्यांना परत एकदा विनंती करतो आणि हा विकास चांगल्या प्रकारे त्यांनी करावा ही परत एकदा विनंती करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत. मी सोमनाथ महापुरे, तंटामुक्त उपाध्यक्ष, तिसगाव ग्रामपंचायत.
विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते, काय ठरलं या विशेष सभेमध्ये?
आजच्या विशेष ग्रामसभेमध्ये जो महानगरपालिकेचा PMYचा जो प्रोजेक्ट आहे आणि STP साठी 75.0.75 ही जमीन STP प्लॅनसाठी महानगरपालिकेने आम्हाला पत्र पाठवलं होतं आणि त्यासाठी आम्ही ग्रामसभेचं विशेष आयोजन करण्यात आलं होतं. जो हा प्रोजेक्ट राबवला गेलेला आहे, जे सर्वे झाला, मोजणी झाली, याला स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायतचं कोणत्याही प्रकारे लेखी पत्र किंवा NOC त्यांनी आम्हाला मागितलेले आहे. परस्पर सर्वे झालेला आहे. तरी या दोन्ही प्रोजेक्टसाठी आम्ही आजच्या ग्रामसभेमध्ये विरोध केलेला आहे आणि ग्रामसभेनं तो मान्य केला आहे आणि आम्ही ठराव पास झालेला आहे.
काही काही नागरिकांनी ज्या महानगरपालिकेतून तुमच्याकडे जे धोरण लिहून टाकलंय की नागरिकांनी इथं विरोध केलाय, त्याकडे कसं बघताय?
याकडे ज्या वस्तीमध्ये 227 225 1 मध्ये जी वसाहत 40 वर्षापासून बसलेली आहे, त्यांनाही कायमची जागा पाहिजे, त्यांना नमून नंबर 8 पाहिजे. त्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी, पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री यांना आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. या लोकांना नियमित जागा करून त्यांना नमून नंबर 8 आणि सर्व सुविधा, घरकुल असो, कोणत्याही शासकीय योजना असो, आज या महानगरपालिकेने जो घाट घातलेला आहे, त्यांनी कोणत्याही प्रकारे गावाला सूचना न देता येऊन बॉम्ब टाकलेला आहे. हा बॉम्ब आम्ही आज उद्ध्वस्त केलेला आहे ग्रामसभेच्या माध्यमातून आणि हा कायम विरोधच राहील आमचा. गावकऱ्यांना विचारून 5% जसे शासनाची जागा आहे, ग्रामपंचायतला विचारून 5% त्यांना नियमित ग्रामपंचायतच्या ताब्यात दिली पाहिजे. आणि जे विकास कामासाठी गावासाठी जागा लागणार आहे, जसं क्रीडांगण म्हणू, शाळा असो, आरोग्य केंद्र असो, मुलांसाठी, लहान मुलांसाठी शाळेचं अंगणवाडीचं जे नियोजन आहे, ही जागा जर महानगरपालिकेने घेतली तर मग गावाला त्यांच्या पुढे हात झोकायची बारी येईल. ते न होता आम्ही या विशेष ग्रामसभेमध्ये त्यांना विरोध करून सर्व गावकऱ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि पत्रकार बांधव इथं आले, त्यांनी आमचे मनोगत व्यक्त करून घेतले. आणि आम्ही काही स्वतःसाठी भांडत नसून गावासाठी भांडतोय. गावाच्या विकासासाठी जागा आवश्यक असते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. संजय हिरामन जाधव, माजी सरपंच तिसगाव. आणि जो सिडकोचा विषय होता हस्तांतराचा, तो पण पूर्ण त्यांनी जे विकास कामं राहिलेली आहे माढा आणि सिडको, ते पूर्णत्व करून प्रथमतः ग्रामपंचायतच्या ताब्यात, स्थानिक स्वराज्य संस्था गावाच्या ताब्यात दिली पाहिजे. मग ती त्यांचा घाट असा आहे का महानगरपालिकेला द्यायचा, तो सुद्धा ग्रामपंचायतचा अधिकार आहे, ग्रामपंचायतलाच मिळाला पाहिजे.